नमस्कार, कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला, आज मस्तपैकी चाललेला आहे करायचा मेनू. मेनू नाही हो, आपलं येता जाता तोंडात टाकायला आपलं क्रिस्पी मस्त. हे फक्त एक वाटी रवा, त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचं, मीठ आणि थोडंसं गरम पाण्यानं मळून घ्यायचं आणि हे असे छान बनवायचे. ह्याला शंकरपाळी नाही म्हणू शकत आपण, पण क्रिस्पी शंकरपाळीच बनवले असं हे चाललेलं आहे करायचं. तर म्हणजे एक फक्त एक वाटी रव्याचं चाललेलं आहे करायचं. बघू शकता इथं तळायचं चाललेलं आहे आणि इथं हे एवढं झालेलं आहे. काय नाव द्यायचं?
क्रिस्पी नमकीन शंकरपाळी.
क्रिस्पी नमकीन शंकरपाळ्या, गोड नाहीत, क्रिस्पी. असं चाललेलं आहे करायचं मस्तपैकी. आणि आपण नंतर याच्यावरून चाट मसाला टाकून पण खाऊ शकतो. चाट मसाला थोडंसं तिखट टाकून खायचं, वेगळी डिश. हे असं करायचं चाललेलं आहे. हे चला म्हटलं आपलं सगळी झालेली प्रोसेस तळताना तर दाखवूया म्हटलं. हे चाललेलं आहे आणि बघू शकता गरमच आहे म्हणा, पण इतकं ते क्रिस्पी झाले ना, हो तुटतंयच रे त्याला, तेच होतंय, गरज होतंय एकदम. <laughs> हे असं करायचं चाललेलं आहे मस्तपैकी. इथं तळलं जात आहे. हा, जास्त पण नाही तळायचं. चला येतो करून लास्टही राहिलेला आहे, शेवटचं राहिलेलं आहे. हेच असं करत होते, त्याच्यात असा आकार देत होते आणि व्हिडिओ काढा म्हटलं. ते चाललेलं आहेच. ते काही घेतलेलं आहे चाट मसाला, ती चाट मसाला भरभरायचा याच्यावर खाताना आणि करायचं. ते काढलेलं आहे इथं चाट मसाला. इथं वांग्याची भाजी शिजत आहे मस्तपैकी, म्हणजे स्वयंपाक चाललेला आहे एकंदरीत संध्याकाळचा. वांग्याची भाजी शिजत आहे, तिकडं हे तयार चाललेलं आहे करायचं. इथं खिरीसाठी ठेवलेलं आहे, खीर पण करायची आहे. कसं काय मस्त आहे ना आज. <laughs> चला आता कणिक मळून घेते, म्हणजे स्वयंपाकच होतोय आपला. चला या जेवण करायला. <laughs> म्हणजे आम्ही आठला तर जेवतो, त्यामुळे लवकर स्वयंपाकाला तयारी, स्वयंपाकाची लवकर तयारी करतो, म्हणजे होतं मग एक दीड तासात आठपर्यंत. चाललेलं आहे मस्तपैकी. वांग टाकलेलं आहे शिजायला आणि हे पण झालेलं आहे, बघू शकताय लास्ट हे चाललेलं आहे, झालेलं आहे. चला धन्यवाद.